लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहान बाबाचा चाले कायदा, लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
पंढरपूरला गेले.
हं.
तर त्यानं मग हे शेत आहे आमचं इथं एक हनुमानजीचं,
बरं.
तर ह्या शेताचा सौदा त्यानंच करून दिला.
हरिहर महाराजांना.
हो, माझ्याजवळ काहीच नव्हतं, एक खडकूही नव्हता.
हो.
तर घेतं काय म्हणे, त्या वावरवाला आला तिकडून आणि मी हरिहर महाराज वर्धेहून आले आणि मी करांगण्याहून बसलो.
हो. बरं.
दोघंजण आम्ही बरोबर वर्धेला आलो, इथं आर्वीत आलो.
हं. हं.
मदनला राठीचा टाल होता तिथं गांधी विद्यालयासमोर, तिथं बसे आम्ही बसलो तिथं.
बरं. बरं.
तो ह्या वावरवाला आला. बाबाजी म्हणे वावर नाही खपलं का कुठं असं माटोड्याला. म्हणे तुमच्या गावाला. म्हटलं घेता काय म्हणे. म्हटलं मी कायच्या भरोश्यावर मी नाही घेत बा म्हटलं.
हं.
तू गुपचूप राय म्हणे. मग त्याला म्हणे किती किंमत आहे म्हणे, 4000 रुपये म्हणे.
हं.
3600 देता काय म्हणे, हो म्हणे.
हं.
मग 3600 ते वावर घेतलं.
असं.
दे म्हणे इसार. मी म्हटलं इसार द्याले, माझा काही नाही. बाबाजीना 51 रुपये इसारायला देऊन दिले आणि तो चालला गेला.
हो.
शुक्रवारी सौदा झाला, मंगळवारची खरेदी ठरली.
हो. अशा पद्धतीनं म्हणजे तुम्हाला पहा लटारे महाराजाचाही आशीर्वाद झाला, हरिहर महाराजाचाही आशीर्वाद.
लटारे महाराजांना 8 एकर झाला.
हो ना. लहानोजी महाराजामुळेही तुमचं सगळं कुटुंब बरोबर
महाराज लहानुजी महाराजांना हे बाकीचं
संत कृपा फळा आली तुम्हाला सगळ्या आयुष्यात.
आहे आहे.
तर दाजी, तुम्ही जे काही संत लहानुजी बाबा, लटारे बाबा आणि हरिहर महाराजांच्या बद्दलचं जे जीवनचरित्र, बरं, सांगा ना, सांगा.
आणि अजून सांगायचं आहे त्याचं, ते तर महत्त्वाचं आहे समोरचं.
हो, सांगा.
त्याच्यानंतर मग सौदा केला, ते उठून चालला गेला.
हं.
म्हटलं बाबाजी तुम्ही आता खोटं नाही पडणार, माझा कधी व्यवहार नाही म्हटलं. त्यावेळेस पैसे काही पगार 217 रुपये भेटे आणि 3600 रुपये म्हटलं मला जमाच आहे, शेत नाही माझा, दुसरा कोणता व्यवहार नाही.
बरं. हो. हं.
आणि शेती त्यावेळेस वडील आहे माझ्याजवळ, तो काही होत नाही.
हं.
3 एकर आम्हाला मिळालं होतं वडिलाच्या हिश्श्यातलं, 70मध्ये आमच्या वाटण्या झाल्या त्या.
बरं. हो. बरं.
आणि हे त्याच पिरियडमधली गोष्ट आहे, 73च्या 75च्या दरम्यानची.
असं. बरं.
मग ते बाबा उठून गेले. मग मला म्हणे जा म्हणे. मी म्हटलं तुम्ही खोटे नाही पडणार का बाबाजी म्हटलं.
हं.
फिरतो म्हणे. म्हटलं फिरल्यानं कसे पैसे भेटते का म्हटलं. बाबाजी कोणाला मागू म्हटलं, मी ओळख नाही पाळख नाही.
हो हो
तर बहिऱ्याचं एक हॉटेल आहे आर्वीला, तिथं आलो तर ते आलो आले काकाजी भेटले, ज्यानं पहिले पैसे दिले होते ना ते 30 रुपये शेत घ्यायला तेच भेटले.
हो. आर्वीला. हम्म हम्म हम्म.
बाबा म्हणे तू शेत घेणार होता ना म्हणे. म्हटलं मी घेणार तर नव्हतं पण सौदा झाला म्हटलं काकाजी. नाही म्हणे, म्हणजे काल एका जण 1500 आणून दिले, ते 1500 रुपये तुम्ही गेला घंटा घेऊन जा. म्हटलं झाला सौदा, ठेव जा, कोणाला देऊ नका.
हो हो.
बरं म्हणे. आणखी नाही काय म्हटलं नाही म्हणे. त्याच्यानंतर समोर आलो तहसीलच्या कोपऱ्यावर एक जुना सोबती भेटला, दोन म्हणजे 7-8 वर्षाच्या नंतर. मग त्याला म्हटलं लय दिवसांनी भेटलं, चाल म्हटलं चहा पाजतो तुला.
हम्म.
आम्ही चहा प्यायले, कॅन्टीनमध्ये बसलो, अशी चर्चा करत बसलो.
हो हो येतो. हम्म.
चर्चा करता करता ही गोष्ट का हल्ली, तर काय करा म्हटलं बा.
हो.
त्यांना तिथं मला 2000 रुपये दिले.
हम्म.
माझं 2000 आहे म्हणे, घेऊन घे म्हणे.
हम्म.
फाटकाजवळ आलं तिथं 1500 दिले.
हो.
मग करमर चौकात आलं, लाटे आपला चावलाजी भेटले.
हम्म.
बाबूजी म्हटलं बाबाजी आहे म्हटलं तिथं.
हम्म.
चावलाजी म्हणजे तोही बाबाजीचा भक्तच होता.
असं असं.
तर ते 2500 रुपये माझ्याजवळ होते, ते त्याच्याजवळ ठेवून दिले.
हो.
रात्र झाली तिकडे आले, त्यावेळेस पैदल यायला लागे.
असं. हो.
तर म्हटलं मी तर तो कल तो मैं इंदौर जा रहा बोले, 500 आता नाही बोले.
हम्म. हम्म.
तर म्हटलं कल मैं आऊँगा यही. दुसऱ्या दिवशी त्यानं 2000 पुन्हाही दिले.
हम्म.
असे ते पैसे होऊन माझं जुळले, शेती झालं, कसे पैसे फिटले ही काही अशा तऱ्हेचं हे शेत झालं.
जुळले. हो. हो.
हे जागा एक दिवस रात्री 11 वाजता आले.
असं काय.
आमचं घर तिकडे आहे, आईवडिलाचं लहानसं इतकं इतकं झालं होतं माझ्या हिशोब, तितक्यात आमचं काही वापर होत नव्हती.
हो. बरं. हो. तुमच्या घरी सुद्धा आले आहे का हरिहर महाराज?
ह्या ह्या जागेत येऊन गेले ना, रात्री 11 वाजता आले ते.
बरं. अच्छा.
अरे म्हणजे जागा कोणाची म्हटलं देशपांड्याची होय, घेऊन गेले.
हो.
म्हटलं तो आम्हाला देत नाही, आणि त्याच्यामुळं म्हटलं ते काय देते म्हणे.
हो. हां.
दुसऱ्या दिवशी एका जणाच्या आमच्या सोबत्याकडे गेला तो, ते जागा वानखेडे मास्तर घेत असेल तर म्हणे मी त्याला देतो म्हणे.
बरं. हम्म.
तर तुम्ही मग किंमत सांगता म्हणे, 2000ची कोण जागा घेते म्हणे.
हां.
नाही 2000 माही जाऊ द्या म्हणे, 200 तुमची जाऊ द्या म्हणे, 400 रुपये द्या म्हणे.
हम्म. हम्म.
400 रुपयात मग हे जागा खरेदी झाली.
असं.
तर अशा तऱ्हेचे बाबाजी हे आहे बाबाजीचं.
हो हो. हरिहर महाराजाची सुद्धा तुम्हाला दृष्टांत घडला.
हां, हरिहर महाराजाचं चांगल्या तऱ्हेचे कर.
हा. तर काय झालं तुमच्या संपूर्ण जीवन प्रवासामध्ये? आता एकंदरीत तुम्ही जी माहिती सांगितली की सगळ्यात पहिले तुम्ही पहा, विवाहाच्या आधी लहान असताना जेव्हा तुम्ही बाबाजीकडे गेले, लहानुजी महाराजाकडं, त्यांनी तुम्हाला एकच शब्द सांगितला, तो अत्यंत तंतोतंत खरा ठरला.
हो, तो आहेच खरं, माझं कामच नाही अडलं त्याला.
काम अडलं नाही म्हणजे झालं बा, काय पाहिजे बा, आता काम तुमचं अडू नाही दिलं.
आता त्या पोरानं मग एक पॉलिटेक्निक तिथं शेत घेतलं होतं, तर त्याच्याजवळ 1.5 लाख रुपये होता मोठ्याजवळ, त्याच्याजवळ काहीच नव्हतं.
बर. बर. हो.
तर 9.5 एकर शेत घेतलं होतं, पडीत पडीत होतं.
हं. हं.
तर त्याच्यानंतर 4,07,000चं ते शेत घेतलं.
असं.
कसं हे पोरं म्हणे कसं जुळून काय जुळून, म्हटलं जुळते, जुळवता खरी तुम्ही जुळवता खरी.
हां, हां. पण जुळलं. हो, हो. जुळलं.
तर याच्याजवळ काहीच नसताना 1,30,000 याने जुळवले.
हां. ते शेत घडलं.
3 एकर यानं घेतलं.
आता एकूण शेती किती आहे मग तुमच्याकडं?
हो. आता आम्ही मग माझ्याजवळ होतं 3 एकर वडिलाचं, 4 एकर मी हरिहर महाराजांना घेऊन दिलं 7, त्याच्यातलं 2 मोठ्याला दिलं आणि 5 हे याला दिलं.
हं. हो, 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 हो. बरं. असं.
यानं मग 4 एकर पुन्हा घेतलं आणि 2 एकर आता घेतलं, 6 एकर यानं घेतलं.
हो. हं.
तशी शेती आहे आमच्या.
बरं. तर दाजी, तुम्ही जे काही संत लहानूजी बाबा, संत लटारे बाबा आणि हरिहर बाबा यांचे जे काही तुमच्या जीवन प्रवासामध्ये तुम्हाला दृष्टांत, साक्षात अनुभव घडले, याबद्दल जी माहिती सांगितली लहानुजी स्वानुभवला, याकरता मी तुमचा फार फार आभारी आहे. जय गुरु. जय लहानुजी बाबा.
श्री संत सद्गुरू हरिहर महाराज की,
संत महाराज की जय. श्री संत लहानुजी महाराज की जय.
तपोनिष्ठ योगीराज हरिहर महाराज की जय, लहानुजी महाराज की जय,
जय महाराज की जय. श्री संत लटारे महाराज की जय.
की जय, तन की जय.
सब संतन की जय.